उद्या 3 तारीख आहे आणि सरकार मात्र शांत आहे. एसटी कर्मचारी वैतागून गेलेत, परंतु सरकार त्यांच्याकडे लक्षच देत नाही. सरकार देखील म्हणत असेल, बघूच एसटी कर्मचाऱ्यांना ते किती संप करतील. म्हणजेच हा एकदम आणीबाणीचा काळ आहे. तिकडून सरकार तयार नाही आणि इकडे एसटी कर्मचारी संभ्रमात आहेत. कृती समिती काम बंद करा म्हणत नाही आणि एसटी कर्मचाऱ्यांना धरणे आंदोलन काय आहे हे समजत नाही. डायरेक्ट काम बंद आंदोलन असतं तर नक्कीच काम बंद आंदोलन करत एसटी कर्मचारी बाहेर पडले असते, पण तसा कुठे पत्रामध्ये उल्लेख नाही आणि तारीख तर जवळ आली आहे. बिचारा सच्चिदानंद पुरी 13 दिवसापासून आझाद मैदान येथे एकटाच लढत आहे. त्याच्याकडे देखील कोणीही बघायला तयार नाही. रोज प्रत्येक विभागातून 4-5 एसटी कर्मचारी भेटून येत आहेत, परंतु मंत्री किंवा विरोधातले मंडळी हे सुद्धा त्याला भेटत नाहीत. पोटामध्ये अन्नाचा कण नसल्यामुळे त्याचं शरीर एकदम कमजोर झालं आहे. त्याच्याकडे बोलण्याची देखील ताकद राहिलेली नाही. हे कुंभकर्णाची झोप घेणारे सरकार कधी त्याचे सांत्वन करेल, कधी त्याला सांगेल की तुम्ही उपोषण बंद करा. आज 12 दिवस झाले तरी कोणत्याच न्यूज चॅनलवर त्याची बातमी नाही. असं वाटतंय की या न्यूजवाल्यांना देखील सरकारने सांगितलं असेल की तुम्ही त्या एसटी कर्मचाऱ्यांची बातमी दाखवू नका. जरी न्यूजवाले दाखवत नसले तरी तो त्याच्या चॅनलवर अन्नत्यागाविषयी माहिती देतोय, कर्मचाऱ्यांना आव्हान करतोय. त्याच्या म्हणण्यानुसार दररोज 2 ते 3 हजार कर्मचारी आझाद मैदान येथे गेले पाहिजे होते आणि तेही रजा न टाकता, गैरहजर न राहता कर्मचाऱ्यांच्या आठवडा सुट्टीच्या दिवशी. परंतु कर्मचारी देखील तसं करताना दिसत नाहीत. आणि मागच्या आंदोलनात पुढे होऊन लढणारे नेते आमदार पडळकर साहेब, खोत साहेब आणि वकील गुणरत्न सदावर्ते आता यावेळी मात्र कोणत्या कोपऱ्यात जाऊन बसलेत हे कळायला तयार नाही. सध्या तर एसटी कर्मचाऱ्यांना त्यांची अत्यंत गरज आहे. एसटी कर्मचारी म्हणत आहेत, आझाद मैदान गाजवायला पडळकर साहेब, खोत साहेब आणि सदावर्ते आले पाहिजे, परंतु सत्ता त्यांच्या बाजूने असल्यामुळे ते एसटी कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडून गेले आहेत. अशाच प्रकारचं चित्र दिसतंय. हे असं वागणं चुकीचं आहे. विरोधात असताना एक करायचं आणि सत्तेत असताना एक करायचं. खरं तर ही एसटी कर्मचाऱ्यांची दिशाभूलच आहे. सर्व एसटी कर्मचाऱ्यांच्या नजरा उद्याच्या 3 तारखेकडे आहेत. उद्या 3 तारखेला महामंडळातील किती डेपो बंद पडतील आणि किती डेपो चालू राहतील हे बघणं महत्वाचं आहे. कारण कृती समितीचं आंदोलन हे धरणे आंदोलन आहे आणि ते धरणे आंदोलन कशा प्रकारे होणार आहे याची व्याख्या काय कृती समितीने केली नाही. ते अजूनपर्यंत म्हणले नाहीत की कर्मचाऱ्यांनो काम बंद करा, म्हणून कर्मचारी संभ्रमात पडलाय. धरणे आंदोलन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? काम बंद करायचं की ड्युटी करून आंदोलन करायचं हे अजून एसटी कर्मचाऱ्यांना कळलं नाही आणि कृती समितीने देखील त्याचे स्पष्टीकरण सांगितले नाही. कृती समितीकडे आजचा एक दिवस आहे. आजच्या या एका दिवसात एसटी कर्मचाऱ्यांना सांगावे की उद्या काम बंद करायचं आहे किंवा नाही. ते जर आज नाही सांगितलं तर उद्या फार कमी प्रमाणात एसटी कर्मचारी तुमच्या आंदोलनात सहभागी होतील. जर आज स्पष्टीकरण दिलं तर संपूर्ण महाराष्ट्रात सगळेच डेपो बंद पडू शकतील. अशा प्रकारे एसटी कर्मचारी आक्रमक झाले आहेत. त्यामुळे आजच्या आजच दिशा ठरवावी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि फक्त एसटी कर्मचारी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.